नमस्कार, तुमचं पूनम बेसिक रेसिपीजमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आपण नेहमी लाल मिरची, हिरव्या मिरचीचा ठेचा बनवतो, पण आज आपण कच्च्या मेथीचा ठेचा कसा बनवायचा ते बघणार आहोत. तर हा एक तोंडी लावण्यासाठी उत्तम पर्याय आहे. त्याचबरोबर तोंडाला चव नसेल तर हा तुम्ही एकदा करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. एका भाकरीऐवजी दोन भाकऱ्या खाल एवढा चविष्ट हा मेथीचा ठेचा बनतो. चला तर झटपट याची रेसिपी बघूयात. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. सबस्क्राईब करणं पूर्णपणे फ्री आहे, तर नक्की सबस्क्राईब करा. तर मी इथे एक बाऊल घेतलेला आहे आणि चार उडदाचे पापड होते जे मी भाजून घेतले आहे. या ठिकाणी मी उडदाच्या पापडाचा वापर केला आहे. तुमच्याकडे उडदाचा पापड नसेल तर तुमच्या आवडीचा कुठलाही पापड यासाठी तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो उडदाच्या पापडाचा वापर करा, म्हणजे याची चव खूप छान लागते. पापड थोडासा आपल्याला क्रश करून घ्यायचा आहे आणि मग यामध्ये एक मीडियम आकाराची मेथीची जुडी होती जी स्वच्छ धुवून घेतली मी आणि निथळून यातलं सगळं पाणी निथळून घेणं खूप गरजेचं आहे आणि एका रुमालावर पसरवून घेतली आणि मग ते मी कट करून घेतली आहे. तर इथे शक्यतो अशा कोरड्या मेथीचाच वापर करा, त्यामुळे या ठेच्याची चव खूप वाढते. जर खूप पाणी राहून गेलं चिरताना या मेथीमध्ये तर याची चव तेवढी छानशी लागत नाही, त्यामुळे शक्यतो थोडी मेथी सुकवून घ्या आणि मग ती चिरून टाका. यामध्ये एक मीडियम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, अर्धा चमचा कच्चं जिरं टाकायचं आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा कांदा लसूण मसाला टाकायचा आहे. तिखटाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. चवीनुसार मीठ आणि दोन मोठे चमचे आपल्याला यामध्ये शेंगदाणा तेल टाकायचं आहे. शेंगदाणा तेलामुळे या ठेच्याला चव खूप छान येते. आता आपल्याला मात्र हे हाताने चांगलं क्रश करायचं आहे, चमच्याने मिक्स करायचं नाही आहे, हातानेच आपल्याला याला चांगलं चुरून घ्यायचं आहे, म्हणजे या ठेच्याची चव खूप छान लागते. सर्वीकडे व्यवस्थित मसाले लागतात आणि आपला ठेचा छान चवीला तयार होतो. अशा प्रकारे आपला इथे ठेचा रेडी झालेला आहे. तुम्हाला अजून हा ठेचा तिखट हवा असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा ॲड करू शकतात. तुम्हीसुद्धा करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. धन्यवाद.